हॅलो, हाय, नमस्कार. तर मी आहे जयश्री, तुमचं माझ्या व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर बघा, तुम्ही बघू शकता शेजारी पाट आहे. तर पाटाचं काम तर झालेलं आहे, पण त्यामध्ये खूप घाण साचलेली आहे. तर आज मी शेतामध्ये आले होते, पण मला नव्हतं माहिती की असं काहीतरी होणार आहे शेतामध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा आणि तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पडीन.
टाक्याची आहे म्हणजे पैसेच लागतील आता ते 9-10 हजार रुपये टाक्याचे घेईन तो. पुरी केबल घेऊन गेले रे बाबा.
पुरी केबल घेऊन.
हा, मग स्टार्टर मधून काढून गेले ते.
अरे देवा.
जास्त जास्त लावला आहे.
केवढं माझ्या बाबांना तोंड द्यावं लागतंय. सगळे कामं चालू आहेत आणि आता मोटर चालू करायची होती बागाला, तर केबलच चोरून नेली आहे. आता केबल काही चोरायची गोष्ट आहे का? आणि आता म्हणजे केबल येणार 5,000ची, परत टाकायसाठी पैसे म्हणजे 10 ते 12 हजाराचा खर्च आहे. सोपं आहे का शेतकरी होणं? हे बघा, आणि आम्ही आलोय 2-3 दिवसापासून, त्यापासून पप्पा कंटिन्यू शेतामध्ये आहे आणि नांगरणी वखरणी तसं तुम्हाला पुढे दाखवतेच मी. तर चला दाखवते कशी केबल चोरून नेली आहे. आता अर्जंटमध्ये हे काम करावं लागेल बाबांना. केबल आणून लावायची आणि मग बागाला पाणी सोडायचं. किती चोट्टे म्हणावं या शिवारामध्ये लोक. आणि परत शिवार काय सगळ्याच ठिकाणी हीच परिस्थिती आहे. आता उन्हाळ्याचं म्हटल्यावरती पाणी हे बागाला पाहिजेच, पिकांना सगळ्यांना खायला लागतं तसं पिकाला पण लागतंच, ते एकदम खराब होऊन जाईल. हे पहा, इकडे मागे सगळा हा बाग आहे, तर तिकडे तो पिवळा दिसतोय तो म्हणजे संपलेला बाग आहे. आता हे बघा, हे रोटर करून ठेवलेलं आहे हे वावर, त्याच्यावर डायरेक्ट पेरणी होईल. आणि हे इकडं बाबाचं शेत आहे माझ्या. आता हे नांगरणी केली आज, पण आता ओलं आहे म्हणून मग ते उद्या परवामध्ये रोटर होईल. तर पहा तुम्हाला दाखवते कशी चोरली, कुठून चोरली ते. पहा कुठून चोरली दाखवते आता.
ओ बापा रे, फेस बी गाडी ठेवलाय रे राजू, फेस बी गाडी ठेवलाय ना.
अरे खाली ते एकमेकावर टाकले असतील ना.
हा हा
म्हणजे एवढं सगळं काढीसन वायर म्हणजे कटगिट करीसन.
मग
हा हा.
हे दरवर्षीच राहतं काही ना काही आहे ना.
मग
आता कितीचं नुकसान समजा हे 12-13 हजाराचं.
12-13, अरे 24-25 हजाराची केबल येईन.
एवढी आहे?
मग सहा छडे राहतात ते.
बापरे.
सहा छडे जात हे, सहा सहा वायरी जाता नाही हा खाले.
हा.
ओ भाऊ, पंपच का आणला पडेल तो घरी.
हा. पंपनी काढणार म्हणणार भाऊ.
नको. केबल दिसत नाही तरी.
एक हे नाही, एक दोन पीस उचलणं पडेल ना.
म्हणजे कोणती जाडी जाडी वायर का पप्पा?
हा मग हे नाही, हे
हा. हो ना.
पाण्याच्या वर लोकांना पडेल त्यात पंप.
पाण्याच्या वरती अण्णा पडीन त्याला एक दोन पीस.
नाही, लवकर करणं पडेल आता पावसाचं, नाही आपलं उन्हाळ्याचं.
पावसाचं म्हणजे पाणी आता उन्हाळ्याचं.
आज बागाले ना समोरच्या.
हा.
अरे आजच रात्री मारली होत ना.
आज रात्रीच मारली.
बाबा, ते कॅमेरे भेटता ना शेतामध्ये लावायचे, ते लाई घ्या.
काही नाही, काही नाही, काय तू काही बी कर.
सगळं डॅमेज करता.
ते निलेशला विचार काय करू शकता ते.
काही काहीच नाही त्याच्यावर औषधच नाही काही.
हॅलो हॅलो, मोठ्या मयातली खालपासून.
खालपासून खाली उतरी सर.
हा, खालपासून मारली डायरेक्ट. का आता ते पाण्याची थाप आहे का, त्या थापपासून काटली का काय, आता ते खाले उतरेशिवाय समजणार नाही. हा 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 त्याला काय गोडी आणणी पडेल का?
दाखवाय बरं पप्पा खाली.
थोडस काहीतरी दिसतंय खाला.
बर चालेल. म्हणे मी काटा करायला येलाय म्हणे आम्हाला. हा.
बघ ना किती खोल आहे भूमी.
भाऊ, पाण्याच्या थापपासून आहे.
हो ना, तो बी तर जाधव तसाच म्हटला. हे बा, हे डुकरावाले ना तार लायला.
मी तेच म्हणते, तार काय लावलंय?
ते डुकरावाले ना एक सिंगल पेज नेलाय त्यांना.
बिलकुल कार्य दोरी बी ठेवली नाही बरी.
नाही ना, दोऱ्या कापी नेलाय ना.
मग ते चालू असेल का? हे चालू आहे की
नाही ना, रात्री बंद राहते, दिवसा आता सकाळी 8:30 आली लाईन.
बरं ताप गैरी आली दिले राजू.
हम्म.
हा, मग बंद आहे ना त्या.
बंद आहे म्हणजे किती ताप येते ना.
या अँगल अशी गुंडाय देवा नाही तर प्रत्येकाले खालते टाकतं
कोणाले
नाही हो त्या.
मग.
ना, पहिली तशीच होती निलेश, पहिली याच्या पहिली तशीच होती, प्रत्येक ठेप्याला गुंडाळेल होती ते.
हा.
ते थोडी हे केली नेली. आपल्या हुशारीपेक्षा त्याची हुशारी राहते.
तर आम्ही आलो होतो शेतामध्ये. तर आम्ही सकाळी खूप म्हणजे गाड्यावरती बसलो वगैरे. त्याच्यानंतर मग हा असा उद्रेक झाला होता. मोटर चालू केली तर मग ते पाणीच येत नव्हतं, म्हणून मग आम्हाला म्हणजे कळालं सगळ्यांना की केबल नेली म्हणून. तर केबल का बरं नेतात, तर त्याच्यामध्ये तांबं असतं, तर ते जाळून त्याचं तांबं काढतात आणि मग ते लोक ते विकतात. असा काही त्यांचा खेळ असतो. पण हे असं शेतकऱ्याचं इतकी पळापळ होते आणि परत नुकसान पण होतंच आणि दरवर्षीचं हे काही ना काही राहतंच. तर बघा, तर ह्या शेतामध्ये ना रोटर करणं चालू होतं, तर ते काम सोडून ते करते आता. तर.